पुण्यातील उच्चभ्रू सोसायटी असलेली खराडी या परिसरात होणाऱ्या रेव पार्टीनं राज्यातील राजकारण हादरलंय. या धक्कादायक प्रकरणानं राजकारणात वादाची लाट उसळली आहे. गेल्या 3 दिवसांपासून हनी ट्रॅपवरून Eknath khadse आणि girish mahajan यांच्यात चांगलीच जुंपली होती. तर भाजपचे आमदार सुद्धा या वादात खडसेंवर तुटून पडले होते. त्यातच आता काल मध्यरात्री सुरू असलेल्या रेव पार्टीत Eknath khadse यांचे जावई म्हणजेच Rohini khadse यांचे पती Pranjal khewalkar यांचा समावेश असल्याचं समोर आलं. तर या उच्चभ्रू सोसायटीत होणाऱ्या पार्टीबद्दल Pune पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती आणि या आधारेच खराडी येथील एका लॉजमधील फ्लॅटवर रात्री उशिरा हा छापा टाकण्यात आला. या फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली रेव पार्टी सुरू असल्याचं समोर आलं आणि पोलिसांनी छापेमारी दरम्यान मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ, गांजा, दारू आणि हुक्याचा साठा जप्त केला. या कारवाईनं पुण्यातील उच्चभ्रू वर्तुळात खळबळ उडाली आहे. या रेव पार्टीत सहभागी असलेल्या Sharad Pawar गटाच्या राष्ट्रवादीच्या नेत्या Rohini khadseंच्या पतीचा समावेश असल्यानं या प्रकरणाला आता राजकीय वळण मिळालंय. तर पोलिसांनी या प्रकरणी 7 जणांना या ठिकाणी रंगेहात पकडलं असून त्यात 2 महिला आणि 5 पुरुषांचा समावेश असल्याचं समोर येतं. तर या प्रकरणात राजकीय नेत्यांच्या कुटुंबाचा सहभाग असल्यानं राज्यभरात चर्चा होतीये. Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेनं या प्रकरणी तपास सुरू केला असून जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थांचं स्वरूप आणि त्यांचा स्रोत शोधासाठी विशेष पथकं कार्यरत आहे. तर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या 7 जणांची चौकशी सुरू आहे. तर या रेव पार्टीमधील आयोजक आणि अन्य संशयितांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी कसून तपास सुरू केलाय. तर खडसेंचा जावई या ज्या रेव पार्टीतून ताब्यात घेण्यात आला ती रेव पार्टी नक्की असते काय? तर या रेव पार्टीमध्ये डान्स आणि मस्ती केली जाते, पण मस्तीच्या नावाखाली या ठिकाणी अश्लील प्रकार देखील पार्टीत सुरू असतात. तर ड्रग्जचा वापर सुद्धा या रेव पार्टीत केला जातो. त्यामुळे रेव पार्टीवर पोलीस धाड टाकू शकतात आणि कारवाई करतात. जेव्हा पोलीस अशा पार्ट्यांमध्ये जातात तेव्हा त्यांना मद्यपी किंवा मद्यधुंद अवस्थेत असलेली लोक आढळतात. तेव्हा पोलीस त्यांना ताब्यात घेतात आणि पुढील कारवाई करतात. तर अनेकदा जोडपे या पार्ट्यांमध्ये प्रवेश करतात आणि मुलं मुली एकत्र मजा करतात आणि नशेमुळे पोलीस पार्टीवर कारवाई करतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.